कोकण.
कोकणातील श्री क्षेत्र Kunkeshwar श्रावण सोमवारच्या निमित्ताने सकाळपासूनच ओम नमः शिवायच्या गजरात मंत्रमुग्ध होऊन परिसर दणदणून गेलेला पाहायला मिळाला. आज पहाटे 5 वाजता श्रावण मासातली पहिली पूजा कुडाळ येथील उद्योजक आनंद शिरवलकर व मालवण येथील उद्योजक सुरेश नेरुरकर या उभयतांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर सकाळी 6 वाजता भाविकांना दर्शन खुले करण्यात आले. सकाळी 6 वाजल्यापासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. श्रावण सोमवारच्या निमित्ताने मिठबाव येथील रामेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने खिचडी वाटप देखील करण्यात आले. पाहूयात श्रावण.
प्रथम तुमचं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे आज श्रावणी सोमवार आणि श्रावणी सोमवार निमित्त या ठिकाणी पहिला सोमवार आज भरलेला आहे. सगळं भक्तिमय वातावरण या पंचक्रोशीत, या पवित्र भूमीत कुणकेश्वरच्या झालेलं आहे. आज पहाटे आम्ही 5 वाजता मान्यवरांच्या पूजा केली, आरती वगैरे सर्व आटोपून 6 वाजता सर्व दर्शन रांगा चालू केल्या आणि 6 वाजता दर्शन रांगा चालू केल्यापासून आज हजारो भाविक या ठिकाणी दर्शन शिस्तीचं आणि चांगल्या भक्तिमय वातावरण या ठिकाणी दर्शन घेत आहेत. या भक्तांसाठी या ट्रस्टच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने ज्या काय सुखसुविधा करण्यात आल्या, करायच्या होत्या, त्या जवळजवळ आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. या ठिकाणी पोलीस खातं आपलं जिल्ह्याचं, त्याही लोकांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी पूर्ण रचना केलेली आहे. ST महामंडळ ह्या लोकांनी सुद्धा येण्या जाण्यासाठी सुद्धा चांगल्या सगळ्या सगळ्या ठिकठिकाणावरून या ठिकाणी STची सोय केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना आज जी सकाळी 6 वाजल्यापासून रांग चालू झालेली आहे ती आत्ता ह्या मितीवर आत्ता वाजले जवळ 2:30 वाजत आलेले आहे. अजूनही हजारो भाविक या ठिकाणी या दर्शन रांगेमध्ये दर्शन घेण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत. असा आमचा ऊर्जास्थान आणि स्वयंभू श्रीदेव Kunkeshwar कोकणची काशी असं संबोधलं जाणारं असं सगळ्यांचं त्या ठिकाणी भक्तिमय वातावरणात या ठिकाणी भक्ती करणारे सर्व या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत. असं या ठिकाणी आज आमचे रामेश्वर प्रतिष्ठान मिठबावचे आणि मिठबाव गावचे सरपंच सन्माननीय आमचे भाई नरे यांनी या ठिकाणी आज सर्व भाविक भक्तांची खिचडी देऊन आज उपवासाचा जो असतो त्या उपवासाचा विचार करून सर्वांना खिचडीचं वाटप केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचं सर्व भाविक लोक या ठिकाणी भक्तगण लोक सेवाभावी त्यांच्या नतमस्तक होऊन चरणी जाऊन या शंभूची सेवा करत असतात. आणि हे करत असताना सगळं भक्तिमय वातावरण, सर्व भक्त आनंदी होऊन परतीचा प्रवास करत असतात. मी सर्व भक्तगणांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि एवढीच सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की येते वेळी सगळ्यांनी जपून यावं, जाते जपून जावं, ड्रायव्हर लोकांना शिस्तीत जावं आणि इथंही दर्शन घेताना शिस्तीचं पालन करावं आणि आम्हाला सर्वतोपरी सर्वांनी सहकार्य करावं असं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो आणि पुन्हा एकदा सर्वांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.